नृसिंहवाडी औरवाड पुलावर ड्रंक अँड ड्राईव्हचा थरार, चारचाकी वाहन व तीन दुचाकी अपघातात चौघेजण जखमी. नृसिंहवाडी औरवाड पुलावर ड्रंक अँड ड्राईव्हचा थरार घडून आला. भरधाव वेगातील चारचाकी वाहन व तीन दुचाकी वाहनांमध्ये अपघाताची घटना काल रात्रीच्या सुमारास घडली. यात गौरवाड येथील संतोष कांबळे, कार्तिक कांबळे, रोहित भोसले, माणिक कांबळे हे चौघेजण जखमी झाले आहेत.
एम एच दहा सी एन त्रेसष्ट पंधरा या क्रमांकाची कार्तिक बलवान कन्स्ट्रक्शनच्या मालकीची इर्टिगा गाडी औरवाडकडून कुरुंदवाडच्या दिशेने भरधाव वेगात जात होती. चारचाकी चालकाने समोरून तीन दुचाकी वाहनांना जोराची धडक दिली. सदर चारचाकी चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचे घटनास्थळावरून समजते. अपघातानंतर मोठ्या प्रमाणात जमाव दाखल होताच चालक आणि त्याच्यासोबत असणारे आणखीन चौघे जण घटनास्थळावरून फरार झाले. नृसिंहवाडी हद्दीतील झेंडा कट्ट्याला येऊन ही गाडी धडकल्याने पुढील अनर्थ टळला. नृसिंहवाडी स्थानिक ग्रामस्थांनी जखमींना पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात रवाना केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.